महायुतीच्या सरकारमध्ये ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर राज्यभरामध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून तसेच समता परिषदेकडून जल्लोष साजरा करण्यात आला. आज छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक येथे पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला.
ओबीसी नेते छगन भुजबळ यांना काल कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं आहे. त्यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा मंत्री हे पद सोपवण्यात आलेलं आहे आणि त्याबद्दलच आज छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या ठिकाणी जल्लोष केला जात आहे. आपण पाहत आहात माझ्या पाठीमागे या ठिकाणी काही कार्यकर्ते बॅनर घेऊन या ठिकाणी उभे आहे आणि छगन भुजबळ यांना कुठेतरी मंत्रिपद मिळालं त्याचा आनंद यांनी आज पेढे वाटून आणि फटाके फोडत हा साजरा केलेला आहे. आपल्यासोबत त्यांचे काही नेते, समता परिषदेचे अध्यक्ष आहेत, त्यांची चर्चा करणार आहोत. काय सांगाल, साहेबांना मंत्रिपद मिळालं, कसं बघताय याकडे आपण?
गेल्या 6 महिन्यापासून भुजबळ साहेब सत्तेत नव्हते, महायुती सरकारमध्ये नव्हते, तर हे सरकार आमचं आहे असं आम्हाला वाटत नव्हतं. काल भुजबळ साहेबांना परत एकदा संधी देण्यात आली, त्याचा आम्हाला सर्व ओबीसी संघटनांना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आनंद आहे. तो आनंद आम्ही या ठिकाणी मोठ्या जल्लोषात साजरा करत आहोत.
आपल्याला असं वाटत नाही की आता सध्या महानगरपालिका म्हणा, जिल्हा परिषद म्हणा, यांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामुळेच ओबीसी समाजाला कुठेतरी दूर जवळ करण्यासाठी, मत मिळवण्यासाठी होत नसेल?
मी अगोदरच सांगितलंय, भुजबळ साहेब काही इतकं छोटंसं नेतृत्व नाही की त्यांना जिल्हा परिषद महानगरपालिकेसाठी संधी देण्यात येईल. भुजबळ साहेब सरकारमध्ये नसले आणि भुजबळ साहेब सरकारमध्ये असल्यावर काय फरक होतो हे महायुतीच्या सर्व नेत्यांना जाणवलंय, कळलंय, म्हणून त्यांना परत एकदा त्यांनी जी चूक केली ती भरून काढलेली आहे.
ओबीसी नेते मोठे नेते आणि यांना 6 महिन्यापर्यंत डावलण्यात आलं, कसं बघताय याकडे?
काय माहिती नाही आम्हाला अनपेक्षितपणे काय घटना घडल्या होत्या, परंतु ठीक आहे ना, शेवट चांगला झाला तर आम्ही त्यावर आनंदी होतो.
तर आपण बघितलं कार्यकर्त्याचं म्हणणं आहे कुठेतरी अनपेक्षित म्हणजे डावलण्यात आलं होतं आणि हा जो आनंद आहे हा ते आज साजरा करताय, हा जो आनंद आहे तो साजरा करताय. आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते, काय सांगाल आपण, 6 महिन्याच्या नंतर भुजबळ साहेबांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे, कसं बघताय याकडे?
भुजबळ साहेब हे काही कोणत्याही एका समाजाचे नाही, तर भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचे नेते आणि सगळ्या समाजासाठी त्यांनी काहीतरी केलेलं आहे. मी जवळून भुजबळ साहेबांचा अनुभव घेतलेला आहे आणि एवढा अनुभव माणूस या महाराष्ट्र मंत्रिमंडळात पाहिजे. अजितदादा असो, शिंदे साहेब असो, फडणवीस साहेब यांनी जो निर्णय घेतला हा महाराष्ट्राच्या हिताचा घेतलेला आहे आणि म्हणून भुजबळ साहेबांना मंत्रिपद बहाल करणं म्हणजे परत एकदा या महाराष्ट्रामध्ये युतीची 100% सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. जिल्हा परिषद असो, नगर.
तर आपण बघितलं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी जो निर्णय घेतला तो योग्य निर्णय घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा ज्या निवडणुका होणार त्यामध्ये पुन्हा महाराष्ट्रात सत्ता येईल असं यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही महिला सुद्धा आहे, काय सांगाल ताई आपण, आज आपण फटाके फोडले, कसं बघताय याकडे?
खूप छान वाटलं, खूप आनंद झाला साहेबांना मंत्रिपदामध्ये दिल्यामुळे. अजित दादा यांचे पण खूप खूप धन्यवाद, साहेबांचे खूप छान झालं.
तर बघितलं आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे कार्यकर्त्यातर्फे आभार सुद्धा व्यक्त केले जात आहे. मी Ravindra Sudkar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.